मी प्राध्यापक किशोर नारायणराव काळे, माजी उपनगराध्यक्ष बीड, अध्यक्ष नवगण शिक्षण संस्था, शिक्षण एम कॉम बी एड, राहणार काळे गल्ली बीड, उमेदवार प्रभाग क्रमांक सात, नगर परिषद निवडणूक बीड नगराध्यक्षपदासाठी सौ स्मिता विष्णू वाघमारे, मी प्राध्यापक किशोर काळे सात ब आणि महिला उमेदवार म्हणून सौ सुरेखा संदीप साळुंके सात अ या प्रभागातून निवडणूक लढवित आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाच्या तुतारी या चिन्हावर आम्ही वरील सर्व उमेदवार निवडणूक लढवित आहोत. मी स्वतः उच्च शिक्षित प्राध्यापक असून माझ्यासोबतचे महिला उमेदवार सौ सुरेखाताई साळुंके या पण पदवीधर डी एड असून इतर पक्षांच्या उमेदवाराची तुलना करता प्रभागातील दहशत, गुंडगिरी, अवैध धंदे यांचे उच्चाटन करणे आणि विकासासंदर्भात सभागृहात आवाज उठवणे हे माझे आद्य कर्तव्य समजतो. मी यापूर्वी सन एकोणीसशे शहाण्णवपासून दोन हजार सोळापर्यंत प्रभाग क्रमांक सातचा नगरसेवक म्हणून सतत निवडून आलो. दोन हजार एकला उपनगराध्यक्ष म्हणून निवडून आलो. या कार्यकाळात प्रभागातील रस्ते, नाल्या, लाईट, पाणीपुरवठा याबाबत कायम कार्यरत राहिलो व प्रभागात कामे केली. प्रभागातील प्रश्नांची मला जाणीव आहे, समाजाच्या प्रश्नाची जाणीव आहे. बीड शहरातील मतदारांना नेता हवा असतो जो थेट बोलतो, त्यांची समस्या समजून घेतो व त्यांच्या मनाशी जोडला असतो. मी निस्वार्थीपणे, निष्कलंकपणे सामाजिक धार्मिक कार्यात नेहमी अग्रेसर असतो. हा प्रभाग म्हणजे कुटुंबाप्रमाणे आहे. या प्रभागातील प्रत्येक समस्या मी आत्तापर्यंत सोडवत आलो आहे आणि इथून पुढे पण सोडवत राहणार आहे. माझ्यासोबतच्या उमेदवार सुविद्य सुशिक्षित महिला उमेदवार सुरेखा संदीप साळुंके या आहेत. आपण जाणता आहात की सौ मीता विष्णू वाघमारे यांना तीस वर्षाचा नगर परिषद प्रशासनाचा अनुभव असलेल्या सर्वसामान्यांच्या नेत्या या नगराध्यक्ष पद- पदासाठी उभे आहेत. आम्ही माननीय आमदार संदीप भैया क्षीरसागर यांच्या स्वप्नातील बीड शहर बनविण्यासाठी काम करू. मी व माझे सहकारी सौ सुरेखाताई सोळंके एक दिलाने स्वच्छ प्रभाग, सुंदर प्रभाग व दहशतमुक्त प्रभाग, नशामुक्त प्रभाग, सुसंस्कारित पिढी तयार करण्याचे उद्दिष्ट ठरविले आहे. माझ्या प्रभागातील मी नगरसेवक, उपनगराध्यक्ष असताना केलेले कार्यकाळातील प्रभागातील विविध मंदिरे, जसे की कोरडे गणपती मंदिर काळे गल्ली, लोकरेश्वर मंदिर गल्ली, भंडार गल्ली, महालक्ष्मी मंदिर थिगळे गल्ली तीर्थक्षेत्र योजनामध्ये पंचवीस लाख रुपयाचे फंड आणून थिगळे गल्लीतील मंदिराचे काम केलेले आहे. झवेरी गल्लीतील गुरु नानक मंदिर, विठ्ठल मंदिर या ठिकाणी सुद्धा सभागृह उभारण्याचे काम माझ्या कार्यकाळात झालेले आहे. पाटांगण गल्लीतील आतार आणि देवगावकर यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यातून स्वखर्चातून मी मोटर आणि पाईपलाईन करून त्या काळात माझा प्रभागातील सी सी रोड असो किंवा पाणी पुरवठा असो मी कामे केलेली आहेत. तसेच माझ्या कार्यकाळात भंडार गल्ली, बोबडेश्वर गल्ली, जटाशंकर मंदिर गल्ली, पाटांगण गल्ली यामध्ये पाणी पुरवठ्यासाठी आड घेऊन मोटर पंप बसले होते. प्रभागातील विविध समाजातील युवकांना त्या काळात नोकऱ्या लावून कुटुंब कल्याण केले. प्रभागातील युवकांना गैरमार्गापासून रोखून, अवैध धंदे रोखून चांगल्या मार्गास लावून रोजगार उद्योगधंदा करण्यास सदैव तत्पर राहीन. वरील सर्व बाबीचा विचार करून नगराध्यक्षपदासाठी सौ स्मिता विष्णू वाघमारे, सात ब सर्वसाधारण पुरुष प्राध्यापक किशोर काळे आणि सात अ सौ सुरेखा संदीप साळुंके यांना मतदान करून तुतारी या चिन्हावर बटन दाबावे ही नम्र विनंती. धन्यवाद.